छत्रपती शिवाजी महाराज हे महान योद्धा होते. त्यांचे विचार सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने विक्रमी वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वात साजेसा भव्य पुतळा उभारला असून महाराजांचा हा पुतळा पुढील पिढ्यांना स्फूर्तिदायक ठरणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन व पूजन समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री नितेश राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले, खासदार नारायण राणे, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, विधानसभा सदस्य दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिक दिवे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री किणी आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री पुढे म्हणाले, सार्वजनिक बांधकाम विभागाने विक्रमी वेळेत या पुतळ्याचे काम पूर्ण करून महाराजांच्या कर्तृत्वात साजेसा भव्य पुतळा उभारला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच यंत्रणांनी अतिशय वेगाने काम केले आहे. ज्येष्ठ मूर्तिकार राम सुतारांनी कमी वेळेत आकर्षक आणि देखणा पुतळा साकारला आहे. IIT JJ school of आर्ट्सचे देखील पुतळा उभारणीत मोलाचे योगदान लाभले असून मी सर्वांचे अभिनंदन करतो. पुतळा उभारताना कोकणातील वेगवान वारे व वादळांचा सखोल अभ्यास करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची पाहता हा महाराजांचा बहुधा देशातील सर्वात उंच पुतळा ठरेल. या पुतळ्याची भव्यता लक्षात घेता पुतळ्याचा आसपासचा परिसर विकसित करून पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. कोकणाच्या विकासाला नेहमीच प्राधान्य दिलेले आहे. पर्यटनाच्या दृष्टीने कोकणचा अधिकाधिक विकास करणार असल्याचेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य पुतळा अभिमान, स्वाभिमान आणि शौर्याचे प्रतीक आहे. हा पुतळा येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि शिवभक्तांसाठी एक आदराचं स्मारक ठरणार असल्याचेही ते म्हणाले. प्रारंभी मुख्यमंत्री व मान्यवरांच्या हस्ते शिव आरती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिकात्मक मूर्तीचे पूजन देखील करण्यात आले. यावेळी आकर्षक रंगामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ज्येष्ठ मूर्तिकार अनिल सुतार, बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
महाराज शौर्याची गाथा, हृदयाच्या जन्मी आदराने माता माथा जाणता राजा, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा युद्धभूमिकेतला पुतळा या ठिकाणी पूजन आणि दर्शन या कार्यक्रमाचं स्वागत सन्मान केलं जातो आहे. त्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह दिलं जात आहे.
या सिंधुभूमीमध्ये, या सिंधुदुर्ग नगरीच्या लाल भूमीमध्ये यथोचित सन्मान. सांगणारा हा किल्ला आणि याचं पूजन आता सुरू होत आहे. आपण सगळ्यांनी
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव.